अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि सर्व डाळी मिक्स करून आज आपण वड्याची आमटी बघणार आहोत. अगदी स्टेप बाय स्टेप मी पूर्ण व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, Test आणि Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण मिक्स डाळीपासून वड्याची आमटी बघणार आहोत. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी इथं सर्व डाळी जे आहेत ते सात ते आठ तास भिजायला ठेवले होते. माझ्याकडे एक मीडियम साईजमध्ये कप आहे. हा कप जो आहे तो तीस एम एलचा आहे. तुम्ही कोणत्याही एखाद्या वाटीचं प्रमाण घेऊ शकता. तर तूर डाळ घेतलेला आहे एक कप, मसूर डाळ एक कप, उडीद डाळ एक कप, मूग डाळ घेतलेला एक कप आणि हरभरा डाळ एक कप घेतलेला आहे. तर तीस एम एलच्या कपने सर्व प्रमाण एक एक कप घेतलेलं आहे. तर हे डाळी एक सात ते आठ तास भिजायला ठेवून नंतर ना स्वच्छ दोन ते तीन पाण्यानं धुवून घ्यायचे. तर सर्वात आधी मिक्सरच्या जारमध्ये काढते. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, चवीला खूप छान लागते, कारण मिक्स डाळीचा फ्लेवर येतो त्याच्यामध्ये. एखादी डाळ कमी जास्त केला तरीही चालेल. त्याच्यानंतर ना चवीपुरती हिरवी मिरची घेतली, म्हणजे दोन हिरवी मिरची घेतली आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, तर ते टाकते. याच्यामध्येच अर्धा चमचा जिरे टाकायच्यात. झाकण ठेवूया आणि पूर्ण बारीक अशी पेस्ट करायची. ज्या प्रकारे आपण ढोकळा वगैरे करण्यासाठी करतो तसं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे जेवढं होईल तेवढं मी इथं बारीक करून घेतलेलं आहे. तर हे एका पातेल्यामध्ये काढते आणि राहिलेली पण डाळ सेम याच प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. तर इथं सर्व डाळ बारीक करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच एक अर्धा कप पाण्याचा वापर करते, याच्यापेक्षा जास्त पाणी वापरायचं नाही आहे. चवीपुरतं यामध्ये मीठ टाकूया, म्हणजे एक चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, सर्व मिक्स करून घेऊया. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, नक्की चेक करा, म्हणजे रेसिपी करताना इझी जाईल. तर अशा प्रकारे हे डाळीचं पीठ बनवून घ्यायचं आहे. एक प्लेट घेतलेला आहे, त्याला तेल लावून घेऊया आणि ही जी डाळीचं पीठ आहे ते आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी इथं सांगितलेलं आहे, शिजवण्याची वगैरे गरज नाही आहे. तर हे वाफवण्यासाठी कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे प्लेट ठेवूया. पूर्ण पॅक होईल अशा प्रकारे एखादं प्लेट झाकायचं आहे. हे बारीक केलेली जी डाळीचं पीठ आहे ते आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिट कमीत कमी वाफवून घ्यायचं आहे. तर आपलं पीठ वाफवून होतं आहे तोपर्यंत आपण इथं खोबरं घेतलेलं आहे मी वीस ग्रॅम, थोडंसं कमी जास्त घेऊ शकता. कांदा घेतलेला आहेत मीडियम साईजचे, कांद्याचा वरचा पाला काढून त्याला मधून चार भाग केलेले आहेत. तर हे भाजून घेते, हवा असेल तर बारीक चिरून कढईमध्ये किंवा तव्यामध्ये परतून घेतला तरी चालेल. तर खोबरं भाजून झालेलं आहे, त्याच्यानंतर ना कांदा कांदा भाजून घेते. तर आपला कांदा पण भाजून झालेला आहे, तर हे पण काढून घेऊया.
व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर कांदा भाजून झाला आहे, खोबरं भाजून त्याचे बारीक असे काप करून घेतलेले आहेत. तर हे मिक्सरच्या जारमध्ये टाकते. याच्यामध्येच दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या टाकायच्यात. कोथिंबीर टाकते अर्धी वाटी. तुम्हाला हवा असेल तर आलंसुद्धा वापरू शकता एक अर्धा इंच. त्याच्यानंतर दोन चमचे तिळाचा वापर करते. तीळ मी इथं भाजून वगैरे घेतलेलं नाही, कारण हे आपण तेलामध्ये परतवणार आहोत. तर अशा प्रकारे थोडंसं जाडसर असं मी इथं मसाला बारीक करून घेतला आहे. आपला मसाला बारीक झाला आहे तोपर्यंत आपलं जे पीठ आहे ते पण चांगल्या प्रकारे शिजलं गेलेलं आहे डाळीचं. तर हे काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. गरम असताना याच्या वड्या वगैरे पाडायचे नाही आहेत. तर हे पीठ थंड व्हायला आपण साईडला काढून ठेवूया. तर पीठ पूर्णपणे एक पाच मिनिटात थंड झालेलं आहे. याचे चौकोन अशा वड्या पाडून घेते. तर अशा प्रकारे चौकोन आकार द्यायचा आहे, थोडंसं मीडियम साईजमध्ये. हवा असेल तर त्रिकोण आकार दिला तरीही चालेल. याच्या आधी तुम्ही हे मिक्सर डाळीपासून वड्या कधी बनवल्यात का वाफेवरची, एकदा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. एकदम खमंग लागतात आणि सर्व डाळीचा फ्लेवर आणि चव याच्यामध्ये येते, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर अशा प्रकारे वड्या पाडून घेतलेल्या आहेत. तर आता आपण भाजीला फोडणी द्यायला घेऊया. फोडणी देण्यासाठी मी इथं कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये टाकूया दोन चमचे तेल. चांगलं तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूया. जिरे तळले गेले की त्याच्यामध्येच नऊ ते दहा पानं जे आहेत ते कढीपत्ताचे घेतलेले आहेत. याच्यामध्येच आपण जो मसाला बारीक करून घेतलेला आहे त्याचा वापर करते. तुम्हाला हवा असेल तर यामध्ये धने पावडर, जिरे पावडर वगैरे पण टाकू शकता. मसाला चांगल्या प्रकारे याचा कच्चापणा जाईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा एखादा मिनिटभर. मस मसाला चांगला परतून झाला की यामध्येच चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, म्हणजे एक चमचा मीठ, काळं तिखट घेतलेला आहे एक चमचा, लाल तिखट वन थर्ड चमचा घेतलेला आहे म्हणजे एक चमचाला थोडंसं कमी, आणि रेडीमेड जो गरम मसाला भेटतो त्याचा वापर केला आहे एक चमचा. अगदी थोडीशी हळद घेतली. हा पण मसाला अजून एखादा मिनिटभर परतायचा आहे जोपर्यंत याला तेल सुटत नाही. मसाला परतला गेला की यामध्ये दोन ग्लास मी इथं गरम पाण्याचा वापर केला आहे, त्याच्यामधला अर्धा ग्लास पाण्याचा वापर आत्ता केलेला आहे. मसाला सर्व मिक्स करून घेऊया. याच्यावरती प्लेट झाकायचं आहे आणि हा मसाला चांगल्या प्रकारे एखादा मिनिटभर लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे छान अशी तर्री होती आणि ग्रेव्ही टाईप आपला मसाला तयार होतो. मसाला शिजला गेला की राहिलेलं सर्व पाणी यामध्ये ॲड करते. टोटल इथं मी दोन ग्लास पाण्याचा वापर केले. तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्हाला प्रमाणानुसार थोडंसं कमी जास्त पाण्याचा वापर करू शकता. तर एक पाच ते सात मिनिट तरी एकदम लो फ्लेमवरती मी ही भाजी शिजवून घेतलेली आहे. तर बघू शकता थोडीशी दाटसर ठेवली आहे. अशा प्रकारे झणझणीत अशी आपली भाजी तयार आहे. गॅस बंद केला आहे, वरून कोथिंबीर टाकली आहे. तुम्हाला हवा असेल तर यामध्येच तुम्ही वड्या टाकू शकता, पण मी इथं वेगळ्या ठेवलेल्या आहेत.
तर एका बाउलमध्ये हे वड्या ठेवते. वरून आपली जे तर्री केली गेली किंवा रस्सा केला आहे तो टाकायचा आहे आमटीचा. वरून कोथिंबीर टाकते. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट बॉक्समध्ये पण सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. याच्या आधी तुम्ही ही रेसिपी ट्राय केली का ती पण सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.